नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण करडईची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी करडईची भाजी निवडून घेतली आहे. करडईची भाजी जाडसर आता चाकूने कट करून घेऊयात. करडईची सर्व भाजी मी इथे कट करून घेतली आहे. पातेल्यामध्ये पाणी घालायचे, त्यामध्ये ही भाजी घालावी आणि एक उकळी काढून घ्यायची. तव्यावरती मिरची आता मी भाजून घेणार आहे. मिरची तेल टाकून छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. जेवढी मिरची छान भाजताल तेवढी भाजी ही टेस्टी बनते. भरपूर साऱ्या लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालायच्या, एक मिनिटभर परतायच्या, त्यानंतर हे काढून घ्यायच्या. अर्धी वाटी शेंगदाणेही छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे, तेही आता काढून घ्यायचे. सर्व साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरला अगोदर शेंगदाणे बारीक करून घ्यायचे, त्यानंतर मिरची आणि लसूणही बारीक करून घ्यायचं. भाजी इथे उकळून झालेली आहे. थंड पाण्यामध्ये घालायची आणि पिळून घ्यायची. पिळून घेतलेली भाजी मोकळी करून घ्यायची. गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचे. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरीची फोडणी करायची, जिरे घालायचे. जिरेही छान कडल्यानंतर मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा, तो छान परतायचा. तो छान परतल्यानंतर त्यामध्ये ही भाजी घालायची. भाजी छान एक ते दोन मिनिट परतायची. चवीनुसार मीठ घालायचे. ते छान परतल्यानंतर शेंगदाण्याचे कूट घालायचे. आणखीन एक वेळेस छान परतून घ्यावी. अशा पद्धतीने करडईची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.